मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे का? तर असं नाहीये. भरपूर अशी कामे आहेत जे की तुम्ही घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये सांगत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या घरामध्ये जे गॅस आहे मित्रांनो, त्या गॅसची सबसिडी पडलेली आहे का, किती पडलेली आहे, हे कसं चेक करायचं, कोणत्या बँक अकाउंटमध्ये पडलेले आहे ते कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात पहिले हे पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती येऊन भारत गॅस टाईप करून सर्च करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पहिली लिंक आलेली आहे, या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथे सिम्पली मी थोडंसं झूम करतो मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता. झूम केल्याच्या नंतर इथे कोपऱ्याला एक साइन इन आणि न्यू युजर हे दोन ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. तुम्ही जर नवीन युजर असाल तर सिम्पली न्यू युजर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही इथे पाहू शकताय इथे कन्झ्युमर नंबर आणि रजिस्टर्ड मोबाईल नंबर टाकून कंटिन्यू करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे युजर I D आणि पासवर्ड असेल तर सिम्पली इथे यायचं आहे, साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि साइन इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथे मित्रांनो सिम्पली तुम्ही पाहू शकताय log in I D and password दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही दिलेला आहे तो पासवर्ड आणि हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, हा लॉग इन I D आणि पासवर्ड कसा क्रिएट करायचा तर याच्यावरती मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. ते लॉग इन I D कसं बनवायचं हे तुम्हाला सांगणार आहे. तर सिम्पली मी सर्वात पहिलं लॉग इन करून घेतो मित्रांनो. मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता मी log in I D password captcha सुद्धा टाकलेला आहे. तर सिम्पली लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करत आहे आणि तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. थोडंसं मी झूम करतो मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो मी झूम केलेलो आहे आणि झूम केल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता इथे संपूर्ण डिटेल दाखवली जाईल मित्रांनो. ज्यांच्या नावे गॅस पासबुक आहे त्यांचा L P G I D दाखवला जाईल, त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर दाखवला जाईल, त्यानंतर नाव दाखवलं जाईल, त्यानंतर आधार नंबर, त्यानंतर डिस्ट्रीब्युटर नंबर आणि डिस्ट्रीब्युटर नेम्स दाखवलं जाईल. सिम्पली इथे ओकेचा ऑप्शन दिलेला आहे, ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं परत झूम आउट करतोय, तुम्ही पाहू शकता झूम आउट केल्याच्या नंतर परत मी झूम इन करतोय मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय. इथे आल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला तुमची gas subsidy पाहण्यासाठी सिम्पली इथे एक ऑप्शन दिलेला आहे, तुम्ही पाहू शकताय व्ह्यू सिलेंडर बुकिंग हिस्ट्री या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुम्ही आतापर्यंत ज्या गॅस जे काही बुकिंग केलेले आहे त्या किती रुपयाला बुकिंग झालेले आहे आणि तुम्हाला सबसिडी किती भेटलेली आहे हे तुम्हाला या इथे दाखवलं जाणार आहे. तुम्ही इथे पाहू शकताय, मी झूम करतो मित्रांनो.
तर मित्रांनो, मी इथं झूम केलेला आहे तुम्हाला समजण्यासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे तारीख दिलेला आहे मित्रांनो, त्यानंतर इथे ऑर्डर नंबर दिलेला आहे, त्यानंतर तुम्ही पाहू शकताय सिलेंडर क्वांटिटी किती आहे ते इथे दिलेलं आहे. त्यानंतर इथे डिलिव्हर झालेला आहे का, तर डिलिव्हर झालेला आहे, कधी डिलिव्हर झालेला आहे तुम्ही पाहू शकताय, बावीस आठ दोन हजार चोवीस इथे डेट दिलेली आहे. त्यानंतर कॅश मेमो झालेला आहे आणि किती कॅश दिले दिलेली आहे तुम्ही, तर आठशे अकरा आणि सबसिडी किती जमा झालेली आहे तुम्ही इथे पाहू शकताय. सबसिडीच्या कॉलममध्ये मित्रांनो तुम्ही इथे अशा प्रकारे पाहू शकताय सबसिडी अमाऊंट तीनशे एक रुपया पॉईंट अडतीस पैसे हे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, याच महिन्यात जमा झालेले आहेत का, तर नाही, तसं नाही आहे. तर तुम्ही इथे डिलिव्हरी डेट इथे तुम्ही पाहून घेऊ शकता मित्रांनो, त्याच्या समोरील कॉलममध्ये सबसिडी ही जमा झालेली आहे. तर कधी कधी जमा झालेली आहे, आठव्या महिन्यात झालेली आहे. त्यानंतर सातव्या महिन्याची सुद्धा सबसिडी जमा झालेली आहे, सहाव्या महिन्याची, पाचव्या महिन्याची मित्रांनो तुम्ही इथे पाहू सहाव्या पाचव्या महिन्याची पाहू शकताय, चौथ्या महिन्याची पाहू शकताय, तिसऱ्या महिन्याची पाहू शकताय, पहिल्या महिन्याची सुद्धा पाहू शकताय. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमची gas subsidy जमा झालेली आहे का हे घर बसल्या तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून पाहू शकता. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.